माझा प्रतिभावंत मित्र योगेश उगले यांनी लिहिलेलं एक मुक्तक मला फार आवडलं, तेच सादर करतेय. तू मी. लेखक योगेश उगले. माझी सनातन उदासीनता भेदून अगदी अनपेक्षितपणे काळजाशी आलेली तुझी घनगर्द साद, जी कुठल्याच परीने अनोळखी नव्हती कधी. एक एक अक्षरातून माझ्या मौन प्रदेशाकडे अव्याहतपणे वाहत राहिली तुझ्या महन मधुर वैखरीची तरल संथ नदी. आधी मी नव्हतोच कुणासारखा, आताही नाही, परंतु माझ्या आर्ततेतून उमलून येणारी अविराम स्वप्नविश्व त्यांच्या अंतरंगात मोहरलंय तुझ्यासारखं काही. ग्वाहीच देता येत नाही मला माझ्या पाकळी पाकळीने उजळणाऱ्या जाणीवांच्या असंख्य आवर्तनांची, निराळ्याच विश्वभ्रमात घुसमटणाऱ्या संवेदनातील अखंड परिवर्तनांची, दुर्बोध खुणांची, निर्वेद क्षणांची, मनाला वेड लावणाऱ्या अगम्य कल्पनातील भयाण मंथनांची. एवढं उसवलेपण जपताना, कधी कधी जगताना तगमग होतेच ना तुझ्याही मनाची. येणेच असे वैभवी, येणेच असे वैभवी की विसर पडावा काही देण्याचा आणि घेण्याचाही. मी काही सांगण्याआधीच कशा काय तुझ्यापर्यंत पोचलेल्या असतात नेहमीच माझ्या दाटलेल्या भावना, हा भाबडा प्रश्न कधीच मागे राहून गेलाय. तुझ्या तुझ्या शुभंकर जाणीवातल्या कणभर सौख्याचा कवडसा माझ्या अंतरंगात कधी न मावळणारी अलौकिक दिवाळी घेऊन आलाय. आणि तरीही आणि तरीही आपल्या खऱ्याखुऱ्या सौजन्याचा सगुण चाफा अजून सर्वांगाने फुलायचा आहे. सौभाग्याच्या मधुर स्पर्शाने देठादेठातून खुलायचंय, विणायचंय, विणायचंय अजून अद्वैताच्या या धाग्याने अद्वैताचा बंध. तोपर्यंत तोपर्यंत जपून ठेवू तुझ्या माझ्यातलं आपलेपण, संबंध.
मालवत नाही आता मी कधीच तुझ्या सृजनातूर चाहुलीचा परिमळ होणाऱ्या कैवल्यगंधी स्वप्नांचे दीप. माझ्या सगळ्या आत्मस्पर्शी जाणीवातून वेचत जातो कणाकणाने सांडलेली तुझ्या आकाश सलगीची प्रीत. कशी काय कोण जाणे, कशी काय कोण जाणे, प्राणातून मोहरलेल्या पारिजाताची फुले तुझ्या घरांच्या कौलारावरून थेट मनाची अंगणी घरंगळण्याचं स्वप्न पाहू लागलीयेत. होऊ लागलीये निराळ्याच महोत्सवाची दाटी अंतर्बाह्य. देहावेगळी स्पंदने, कल्पने पलीकडले आभास, आत्मसंभवातल्या निळ्या केशरी चाहुली, अगम्य अंतर्नाद, सार सार तुझ्या भोवती, तुझ्याकडून, तुझ्यामुळे, तुझ्यासारखं, तुझ्यासाठीच. गाठीच सुटणार नाहीयेत कधी आपल्या अनुबंधाच्या, बंधनापलीकडल्या अपरंपार मायेच्या. तुझ्या सहज श्रावणी सृजनधारात माती होऊन भिजताना, गंध होऊन दरवळताना माझ्या अंतरंगात हळुवारपणे पाजळली कृष्ण मेघांची कौतुके. या भिजण्यातून या भिजण्यातून रुजण्यातून सजत गेलेली अभिनव रंगप्रारूपे, ज्यापुढे सगळे इंद्ररंगी सोहळेसुद्धा भासतात फिके. खरं सांगू खरं सांगू कधी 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 मी तुझा असतो हा भावच आता अभावात गेलाय. उरलाय फक्त एकच प्रभाव, तुझ्यात मी असण्याचा, केवळ तुझ्यातच असण्याचा. कधीतरी कधीतरी प्राण ओलांडून मी तुला हाक देईन, कधीतरी मी प्राण ओलांडून तुला हाक देईन, तेव्हा तुझ्या ओठातून शब्द उमटतीलच ना की मी तुझ्या सोबत येईन.